Swami Samarth, स्वागत आहे पुन्हा एकदा लाईव्ह वरती. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती पुन्हा एकदा. हॅलो, हाय. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा चांगल्या चांगल्या. काय चाललंय सर्वांचं? जेवण झालं का? Shri Swami Samarth. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा चांगल्या चांगल्या. जेवण झालं का सर्वांचं? हॅलो, काय बनवत आहे? पापड तळत आहे मी.
पापड तळत आहे. Shri Swami Samarth. व्हिडिओला लाईक करा. पुन्हा एकदा लाईव्ह घेतलेली आहे. काय चाललंय सर्वांचं? जेवण झालं का? व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटही करा छान छान. सपोर्ट असू द्या तुमचा. हॅलो, जेवण वगैरे झालं का? व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला नक्कीच. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा छान छान.
मम्मा, झालं का जेवण?
झालं बाळा?
झालं?
हो झालं.
बीप की.
हम्म? नको कच्च खाऊ, पोटात दुखेल. Hello, like done, thank you. Shri Swami Samarth. स्वागत आहे पुन्हा एकदा लाईव्ह वरती. कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्ट असू द्या तुमचा मला. जेवण झालं का? Shri Swami Samarth. सर्वांना Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा. हो देते, थांब तळल्यावर. तू तिथलं पेपर आण ना पिल्लू, जा त्याच्या खाली टाकायला. तुम्ही किरण, Shri Swami Samarth. तुम्ही काय काम करत आहे? मी स्वयंपाक करत आहे. आता वरण भात केलाय, स्वयंपाक करत आहे मी स्वयंपाक. आता तळत आहे मी, पापड तळत आहे. तुमचं जेवण झालं का सर्वांचं? जेवण झालं का? व्हिडिओला लाईक करा, चांगल्या कमेंट करा, सपोर्ट करा. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या.
हॅलो हॅलो सूरज दादा, Shri Swami Samarth. Hello hi. व्हिडिओला लाईक करा दादा. परत एकदा लाईव्ह घेतलेली आहे. राजेश, Shri Swami Samarth दादा, हॅलो, स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक केलं, thank you. काय चाललं? कुठून लाईव्ह आहे? पुण्यावरून दादा. श्री स्वामी समर्थ. सुमित दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. श्री स्वामी समर्थ सर्व स्वामी भक्तांना. काय चाललंय तुम्हा सर्वांचं? जेवण झालं का? छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. लाईव्ह करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, सर्वांना विनंती आहे. Thank you दादा. Shri Swami Samarth. जेव्हा तुम्ही लाईव्हला येणार तेव्हा माझा लाईक असणार. Thank you दादा. Shri Swami Samarth. छान लाईव्ह, सुंदर आहे, लाईक करा. Thank you दादा. करण, स्वागत आहे दादा. Shri Swami Samarth. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय. Thank you छान छान कमेंट केल्याबद्दल. तुमचे व्हिडिओ छान असतात. कोटी कोटी शुभेच्छा ताई. तुम्हाला पण कोटी कोटी शुभेच्छा. Thank you, thank you, thank you. असेच राहू द्या माझ्यावरती, म्हणजे तुमचं प्रेम वगैरे असंच राहू द्या कायम माझ्यावरती. सब केलं आहे ताई साहेब. रामकृष्ण हरी. Thank you दादा. Shri Swami Samarth सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा, अशाच कमेंट असू द्या तुमच्या. व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला नक्कीच. Shri Swami Samarth सर्वांना स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय सर्वांचं? जेवण वगैरे झालं का?
यूट्यूब म्हणजे एक परिवार आहे. हो दादा. त्या परिवारावर मला ओळख करायची आहे, माझी ओळख करायची आहे, ती बी माझ्या स्वामींसोबत करायची आहे मला ओळख. तर प्लीज सपोर्ट करा असाच. 3 कमेंट केल्या मी, तुम्ही एकही बघितली नाही. सॉरी दादा. Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा, चांगल्या कमेंट करा. नेवास्यावरून आहेत का? हो का? जेवण वगैरे झालं का? मी ओझर गणपती. हो का? Shri Swami Samarth. जय श्री गणेश. व्हिडिओला लाईक करा, चांगल्या कमेंट करा. जेवण झालं का सर्वांचं? तुमचे व्हिडिओ छान असतात. कोटी कोटी शुभेच्छा, सुखी राहा. Thank you दादा. Shri Swami Samarth. कोटी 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 प्रणाम तुम्हाला पण, तुम्हा सर्वांना.
मम्मा, पाणी दे रे.
स्वामींची कृपा सर्वांवर असो.
मम्मा, पाणी दे की.
हो ले बाळा, देते. हे घे. हो, जेवण झालं आहे ताई साहेब. हो, आमचं पण. तुमचं झालं का? आमचं चालू आहे आता, झालंय सर्व. आज नुसता वरण भात केलाय, म्हणलं मग पापड वगैरे तळावेत म्हणून मग पापड तळते आहे. काय चाललंय सर्वांचं? व्हिडिओला लाईक करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा. असाच सपोर्ट असू द्या तुमचा मला. लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. माझी लाडकी बहीण आहे, सर्वांना विनंती आहे. Thank you दादा. Shri Swami Samarth. खूप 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 स्वागत आहे तुमचं आणि असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. भाजी कोणती केली आज? आज फक्त वरण केलंय दादा, आज काही नाही केलं मी. पाऊस आहे का? नाही दादा, इकडं पाऊस म्हणजे आहे थोडा थोडा, आता नाहीये.
किरण दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. राजेश दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. सर्व ताई दादांना मनापासून नमस्कार. ताई, लाईक करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. खूप छान वाटते असं कमेंट केले की एकदम मन भरून येतं. असंच सपोर्ट राहू द्या तुमचा मला. लाईव्ह बंद करून टाक का दादा? फालतू कमेंट करू नका. श्री स्वामी समर्थ दादा.
पप्पा, स्वामी समर्थ येतो.
बाळा, हे न्यायचे तिकडं. चल ताटत घेऊन. श्री स्वामी समर्थ. हे आज मी पापड तळलंय. काय चाललंय सर्वांचं? हा कोण लाईव्ह बंद कर बोलतो? मला नाही माहिती दादा, जाऊ द्या. कमेंट केल्या मी, एकही वाचली नाही. केली ना दादा, तुमची वाचली ना मागे कमेंट. हाय हाय राजेंद्र दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. पुण्यात तुम्हाला तुमच्या मिस्टरांनी कोठे कोठे फिरायला, कोणत्या ठिकाणी बघितले तुम्ही? कोणते कोणते ठिकाण? ब्लॉक करा दादा, मला जमत नाही. मी त्यांना सांगते ब्लॉक करायला मिस्टरांना. जाऊ द्या, मी लक्ष देणार नाही. मला का पुण्यामध्ये आम्ही सिंहगड किल्ल्याला गेलेलो आहोत आहे. परत इस्कॉन मंदिरला गेलेलो आहे.
इस्कॉन नाही, इस्कॉन.
परत सारसबागला गेलेले आहे. परत आपलं शनिवार वाड्याला गेलेले आहे. आणखीन काय म्हणतात ते, आपलं बालाजी मंदिर आहे बघा, तिकडं पण गेलेले आहे. वेळ भेटतो तसं नेतात ते मला बाहेर. जय भीम राजेंद्र दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. जय भीम, जय बुद्धाय नमः, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा दादा, कमेंटही करा छान छान.
एक मिनिट हा. जेवण देऊन. लाईक डन, thank you दादा. स्वागत आहे लाईव्ह वरती. सपोर्ट असाच राहू द्या तुमचा मला. सबस्क्राईब पण करा चॅनलला आणि माझे व्हिडिओ पण बघा. Shri Swami Samarth. जेवण झालं का? भास्कर पाटील, Shri Swami Samarth दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. नाही दादा, आता करायचंच आहे. सगळं झालंय स्वयंपाक, जेवण करायचं बाकी आहे, करायचंय आता. तुमचे सर्व व्हिडिओ लाईक केले आहे. Thank you दादा, असा सपोर्ट असू द्या मला.
मिरची केली होतं, इंग्लिश बोलायला शिकू नको. तुला काय येत नाही का? हॉटेल
कुठे राहता? पुण्याला दादा, पुण्यावरून आहे मी. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? Shri Swami Samarth. व्हिडिओला लाईक करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. माझे व्हिडिओ पण बघा कसे आहेत. आता एक 10 मिनिटच व्हिडिओ करणार आहे मी. आमचे पण व्हिडिओ पहा. हो का दादा, तुमचे आहेत का? तुम्ही काय करा, मला ना माझे व्हिडिओ कोणते तर व्हिडिओ खाली कमेंट करा, मी नक्की बघेन तुमचं. तुमच्या ह्याच नावाने आहेत का? बाय, काळजी घ्या ताई साहेब. रामकृष्ण हरी. हो दादा, तुम्ही माझ्या एका व्हिडिओवर कमेंट करा खाली, मी तुमच्या चॅनलवर जाऊन बघते तुमचे व्हिडिओ. कारण की मी असे बघितले ना, मला मग समजत नाही, असा प्रॉब्लेम होतो. कोणत्या तर व्हिडिओ खाली कमेंट करा, मी नक्की चेक करते. Shri Swami Samarth. बाय दादा, उद्या भेटूया. <laughs> असं सपोर्ट असू द्या तुमचा कायम मला.
व्हिडिओला लाईक करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता शेवटचे 10 मिनिटच आहेत फक्त. मी भीमा कोरेगावला येत असतो. हो का? Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती दादा. काय चाललंय सर्वांचं? जेवण वगैरे झालं का? व्हिडिओला लाईक करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा. झाले आता शेवटचे 5-6 मिनिटं असतील, बंद करणार आहे लाईव्ह. भाजी करपते का? बालाजी दादा स्वागत आहे लाईव्ह वरती. भाजी करपते का? नाही दादा, भाजी झाली माझी, वरण केलंय मी. मी पापड तळतीये आणि त्याच्यामध्ये ही चकली आहे, चकली पण तळते, माझ्या मुलांना आवडते, त्याच्यामुळे ठसका लागतोय मला. काय चाललंय सर्वांचं? जेवण झालं का? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. छान छान झाले. आता शेवटचे एक 5 मिनिट असतील, बंद करणार आहे लाईव्ह. Thank you दादा, बाय. Shri Swami Samarth, जय भीम. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर. बाय दादा. हे असे तळले आहेत मी पापड सर्व. शेवटचे 2-3 मिनिट आहेत, मग लाईव्ह बंद करणार आहे मी. जेवण झालं का सर्वांचं? हे पापड माझ्या छोट्या मुलांना आवडतात. Hello, bye. शेवटचे 2-3 मिनिट राहिलेले आहेत. लाईव्ह बंद करणार आहे मी. व्हिडिओला लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा. रामकृष्ण हरी. महेंद्र पवार, Shri Swami Samarth दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. जेवण झालं का दादा सर्वांचं? हॅलो, आपलं गाव कोणतं? मी पुण्यावरून बोलत आहे दादा. तुम्ही कुठून बोलत आहेत? व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि माझे व्हिडिओ पण पहा. श्री स्वामी समर्थांचे व्हिडिओ आहेत. जेवण झालं? तुमचं जेवण झालं का? आमचं जेवण करतोय आम्ही आता. आम्ही शिर्डी. हो का? सर्व व्हिडिओ लाईक केले. छान ताई साहेब. Thank you दादा. व्हिडिओ मध्ये खाली कमेंट पण करा, मी तुमचे व्हिडिओ नक्की पाहेन. असा सपोर्ट असू द्या. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth दादा, Shri Swami Samarth. तुम्ही पण स्वामी समर्थांचे व्हिडिओ टाकता का दादा?
ताई साहेब रामकृष्ण हरी. तुम्हाला पण दादा रामकृष्ण हरी, Shri Swami Samarth. मी माळकरी आहे. हो का? मी पण म्हणजे माळ घालत नाही, पण मी नॉनव्हेज वगैरे खात नाही. माझे मिस्टर खातात ना, मग मला बनवून द्यावं लागतं. सबका मालिक एक हो. Shri Swami Samarth. Thank you दादा व्हिडिओला लाईक केल्याबद्दल. चला, मी आता लाईव्ह बंद करणार आहे. लाईव्ह बंद करणार आहे मी. भेटू उद्या. लाईक करा, लाईक करा व्हिडिओला. आणि दादा, तुम्ही कमेंट करा माझ्या व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ खाली. तुमचं मी नाव बघितलंय, लक्षात ठेवलंय. मी नक्की बघेन तुमचे व्हिडिओ आणि कमेंट सबस्क्राईब पण करेन. Thank you दादा, thank you तुम्ही सर्वजण मला सपोर्ट केल्याबद्दल. आणि काही चुकलं असेल तर क्षमा असावी. आईचा नंबर घ्या. श्री स्वामी समर्थ दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. आणि आता मी बंद करणार आहे लाईव्ह. हा का? तुम्ही माझ्या व्हिडिओ खाली जाऊन कमेंट करा ना. व्हिडिओ खाली जाऊन तुम्ही कमेंट करा, मी त्याच्यावरती तुमची व्हिडिओ बघेन. चला बाय आणि thank you मला सपोर्ट केल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाय.